कधी लागेल तसं वापरा.
लागेल तसं वापरा.
बाजूला ठेव, बाजूला ठेव. हा,
इथे पण ठेवलं.
खाली
हो, इकडे बघा, इकडे बघा. हे बघा, होतं का?
बघा बाबा.
बरोबर आहे.
आलेच भेटायाला भेटून माघारा जाती, तू साया सकळांवर धरीशी आरती तुळजा माई. हे वंदा देवांच पायी आरती तुळजा माई. अग तू चापडाई चोपडाई आरती तुळजा माई. हे वंदा देवांच पायी आरती तुळजा माई. देवी तू आंधळ्या पांगळ्यांची आंबे दर्शन देशी, म्हणून मी रामेश्वरी ही गोड गाईली मुखाने आरती तुळजा माई. हे वंदा देवांच पायी आरती तुळजा माई. सांग मला हर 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 महादेव. हा मग मी तिकडे मंत्र जपत. हा लावा हात, लावा हात बाळा. उदय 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 चांग बलवंडार भरपूर कन्यापदाचा बांधे माझ्या गायगुराचा वाढदे घरचे स्वामी आनंदाचा देव दाखव यशाचा तुला लावा. हर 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 भवानीचा चांग भैरी भवानीचा. पाणी फुकून बाबा. जय महाराजा माझ्या ह्या खैरा प्रत्येक कुलाच्याला कुलगोत्र, कुलदेवता, ग्रामदेवता, शेतीबाती देवता अशा संदर्भामध्ये या अमृतलोकी मानवाच्या पाठीशी असलेली विघ्न, इडा पिडा, काळाचा, भूविषाचा, बहात्तर कुल लोकांचा नाश करण्याकरिता ही कुलदेवता दिली. आणि त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी गाव बसलं त्या ठिकाणी चतुर्सीमेची मालकीन मालक दिले तर त्या चतुर्सीमेची मालकीन तेवढ्या सीमेमध्ये उभे प्रवेश करून त्यांनी असलेल्या विघ्नांचा, इडे पिढेचा, भूत भविष्याचा आणि बहात्तर कोटी रोगांचा नाश करतात. त्याच पद्धतीने हा प्रत्येकाच्या शिवारामध्ये आगाच्या घारी पताच्या नरी एकवीस तापीच्या बहिणी दिले तर त्या बहिणी ज्या शेतकऱ्याच्या शेतावर असतात तो शेतकरी त्या जन्मभूमीची नोकरी करून मेंगळाच्या आशीर्वादाने वर्षातनं एकदा पगार घेतो आणि त्यांचा परडी देऊन मनोगत परिपूर्ण करतो. तेव्हा त्या तेवढ्या तेवढ्या भागामध्ये तो परिसर सुशोभित ठेवतात, किरक्या मिरक्याचा भूत भविष्याचा तोंड बांधतात. अशा संदर्भामध्ये प्रत्येकाला हा कुल गोत्र आणि कुलदेवता दिले तर त्या कुलदेवताने जसा जसा तीन ताल सप्तपाताला तेहतीस कोटी देवतांची आणि त्यांच्या लक्ष्मीशी वर मागितला त्या पद्धतीने तो कुलाचार करतो. तेव्हा या भोयरांच्या घरच्या कुसुमीने असा वर मागितला की मी माझ्या भोयरांची वसावली अगदी तवशात आणि वाढून फुलाच्या झेल्यामध्ये बाळगीन, त्यांच्या पाठीशी असलेली विघ्न, इडा पिडा, काळाचा, भूतभविष्याचा बहात्तर कोटी रोगांचा नाश करीन आणि माझा सारा तजुरांना फुलाच्या झेल्यामध्ये बाळगीन. पण माझा सालाबादप्रमाणे चैती पवतीला, नवरत्नाला, हेर दिवसाला, कार्तिक एकादशीला, महाशिवरात्रीला आषाढी एकादशीला, गुढीपाडव्याला, दिवाळीला माझ्या सर्व तत्वताने एकच मत करून शनी माझी सणासुदी पूजापाठ केली पाहिजे. मला फुलापुष्पाचा वर्षाव केला पाहिजे, धुपा उदबत्तीचा सुगंध लावला पाहिजे. म्हणजे त्या सुगंधाने तुम्ही तीन ताल सप्तपातल तेहतीस कोटी देव तुमच्या लक्ष्मी आणि माझी स्थानिक आहे त्या गावातली माझी चतुर्सीमेची मालकीन त्या शिवारामध्ये असल्या आगाच्या घारी पताच्या युक्तितापेच्या बहिणी आणि ह्या पृथ्वी तलावरची आळंदी, नाशिक, देहू, काशी, पंढरपूर, गाणगापूर, हरिहरेश्वर ही दैवता आणि नऊ खंड काशी, दहावा खंड पृथ्वीला छप्पन कोटी देव माझ्या ह्या पवित्र ठिकाणी येतील आणि माझ्या प्रत्येक तत्वजाण्याच्या घरामध्ये प्रवेश करून त्याने असलेल्या विघ्नांचा, इडे पिढेचा, भूत भविष्याचा, बहात्तर कोटी रोगांचा नाश करतील आणि माझ्या लक्ष्मींना सौभाग्य लाभून देतील आणि त्यांच्या पोटी संतती देतील. ती बुद्धिमान देऊन जोपर्यंत चंद्र सूर्य आणि धर्तरी माता आहे तोपर्यंत मी माझी पूजापाठ करून घेईन. तर तो त्या तेहतीस कोटी देवतांनी आणि त्यांच्या लक्ष्मींनी मान्य केलं आणि तीपासून ही भोईरांची वंशावली सालाबादप्रमाणे ह्या दैवताची पूजापाठ केला. परत दुसरा वर मागितला की माझा तीन वर्षाच्या पांजीचा गोंधळ व्हायला पाहिजे आणि तो पण गोंधळाला अभिमानाचा गुरु सगळ्यांचा भैरमजोगी ह्याला बोलून त्याचा चौघडा वाजला पाहिजे आणि तो एकही दिवसाचा कधी पूर्वा कधी तुम्ही कुलदेवता ह्या भोईरांची, तेव्हा तुझा हा तीन वर्षाच्या पांजीचा गोंधळाचा कार्यक्रम भक्तांनी मोठ्या प्रेमाने मोठ्या आनंदाने साजरा करून शनी सोमवारापासून तो मंगळवारापर्यंत अगदी तुझा मनोबल शांत केलेला आहे आणि आता तुला पवित्र मंत्र जपून शनी सभा म्हणून अगं ओवाळीला राधा राम भावाय तुझा रे, देवांचा ओवाळीला राधा राम भावाय तुझा, ओवाळीला राधा राम भावाय तुझा, ओवाळीला राधा राम भावाय तुझा. आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग. आंबे तिकडे पाता तिकडे, आंबे तिकडे पाता तिकडे, माझ्या अंबाबाई सारथी ग. आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग. आता समाजल्या आरती समाजल्या पूजा रे, देवांच्या समाजल्या आरती समाजल्या पूजा, समाजल्या आरती समाजल्या पूजा, समाजल्या आरती समाजल्या पूजा. आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग, आरती ग अंबे तू भारती ग. येलकोट येलकोट सांग मला हर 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 महादेव. अरे तांबोल्यालो माय तेली आलो, अरे तेली आलो माय कासार आलो, अरे तेली आलो माय कासार आलो, अरे कासार आलो माय बांगली आलो, अरे बांगड्या लो माई सोनारालो, अरे बांगड्या लो माई सोनारालो, देवा तुमच्या नावाचा धावा मी केला, आज तुमच्या नावाचा धावा मी केला. ओरे बारगुण रामा गोंधळा यावे, अरे बारगुण रामा गोंधळा यावे, देवा बारगुण रामा गोंधळा यावे, अरे कळस रामा गोंधळा यावे, तुमच्या रंगाच्या वेळा गोंधळा यावे, अरे रंगाच्या वेळा गोंधळा यावे. मांडीला गोंधळा यावे, अरे दत्तात्रय स्वामी गोंधळा यावे, अरे दत्तात्रय स्वामी गोंधळा यावे, माझ्या दत्तात्रय स्वामी गोंधळा यावे, अरे चवती चांदा गोंधळा यावे, अरे चवती चांदा गोंधळा यावे, अरे राम लक्ष्मण गोंधळा यावे, हे राम लक्ष्मण गोंधळा यावे, अरे सीता जानकी गोंधळा यावे, अरे सीता जानकी गोंधळा यावे, अरे बळी मारुती गोंधळा यावे, माझ्या बळी मारुती गोंधळा यावे,
अरे या घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
तुमच्या रंग मांडीला गोंधळा यावे,
अरे बापरे.
अरे रंगाच्या वेळा गोंधळा यावे, अरे रंगाच्या वेळा गोंधळा यावे, पंढरीच्या विठोबा गोंधळा यावे, पंढरीच्या विठोबा गोंधळा यावे, जेजुरीच्या खंडोबा गोंधळा यावे, जेजुरीच्या खंडोबा गोंधळा यावे, अयोध्येच्या गणोबा गोंधळा यावे, शिंगणापुरी महादेवा गोंधळा यावे, अरे देवा गोंधळ मांडीला गोंधळा यावे, तुमचा रंग मांडीला गोंधळा यावे, अरे आज रंगाच्या वेळी गोंधळा यावे, माझ्या गजा गणपती गोंधळा यावे, ओरे गजा गणपती गोंधळा यावे, ए मोरया गोंधळा यावे, हो आईच्या मोरया गोंधळा यावे, देवा गोंधळ मांडीला गोंधळा यावे, अरे शृंगार केलाय गोंधळा यावे, तुमचा गोंधळ मांडीलाय गोंधळा यावे, हे तुमचा गोंधळ मांडीलाय गोंधळा यावे, महादेवच्या विरोबा गोंधळा यावे, हे महादेवच्या विरोबा गोंधळा यावे, महादेवच्या विरोबा गोंधळा यावे,
घंटा घे ना एका हातात, घंटा घे ना एका हातात. एका हातात घे ना.
गोरे गावी नाताल्या गोंधळा यावे,
एका हातात घे नाही.
गोरे गावी नाताल्या गोंधळा यावे, तुमचा गोंधळ मांडीला गोंधळा यावे, तुमचा शृंगार केलाय गोंधळा यावे, तुमचा शृंगार केलाय गोंधळा यावे, तुमचा रंग मांडीलाय गोंधळा यावे, हे रंगाच्या वेळा गोंधळा यावे, तुमचा रंगभाव केला गोंधळा यावे, शिवधनी मल्हारी गोंधळा यावे, शिवधनी मल्हारी गोंधळा यावे, शिवधनी मल्हारी गोंधळा यावे, तुमच्या रंगाच्या वेळा गोंधळा यावे, तुमचा रंग केला गोंधळा यावे, माझ्या ताल्याची का गोंधळा यावे, देवा ताल्याचे का गोंधळा यावे, आज गोंधळाच्या वेळी गोंधळा यावे, देवा रंगाच्या वेळी गोंधळा यावे, अरे रंग मांडीला गोंधळा यावे, तुळजापुरी भवानी गोंधळा यावे, तुळजापुरी भवानी गोंधळा यावे, माझ्या रोया धाईला गोंधळाला यावे, माझ्या रोया धाईला गोंधळाला यावे, हे मुरडाच्या कोटेश्री गोंधळाला यावे, मुरडाच्या कोटेश्री गोंधळा यावे, तुमच्या रंगाच्या वेळी गोंधळाला यावे, देवा गोंधळ मांडीला गोंधळा यावे, आज रंग मांडीला गोंधळा यावे, देवा रंगाच्या वेळी गोंधळा यावे, हे मुरडाच्या कोटेश्री गोंधळा यावे, हे मुरडाच्या कोटेश्री गोंधळा यावे, माझ्या हरेश्वर देवा गोंधळाला यावे, माझ्या हरेश्वर देवा गोंधळाला यावे, तुमचा गोंधळ मांडीला गोंधळ यावे,
चला विचार, चालेल घे, चालेल चालेल.
तुमचा रंग मांडीला गोंधळ यावे. देवा रंगाच्या वेळी गोंधळ यावे. हे तुमच्या रंगाच्या वेळी गोंधळ यावे. हे दाणुऱ्या वडाने गोंधळ यावे. हा दाणुऱ्या वडाने गोंधळ यावे. मग गोंधळ यावे. तुमचा गोंधळ मांडीला गोंधळ यावे. अरे देवा रंग मांडीला गोंधळ यावे. आज रंगाच्या वेळी गोंधळ यावे. हे आज रंगाच्या वेळी गोंधळ यावे. हे माणगावी कोटेश्री गोंधळ यावे. हा माणगावी कोटेश्री गोंधळ यावे यावे. हे इंदापुरीला देवा गोंधळ यावे. तुझा गोंधळ मांडीला गोंधळ यावे. देवा रंग मांडीला गोंधळ यावे. तुझ्या रंगाच्या वेळा गोंधळ यावे. तुझा रंग भाऊ केला गोंधळ यावे. अगं मुंबादेवी देवी गोंधळ मांडीला गोंधळ यावे. आई रंगाच्या वेळी गोंधळ यावे. आई रंगाच्या वेळी गोंधळ यावे. अगं गाठवाग जाई गोंधळ यावे. हे गाठवाग जाई गोंधळ यावे. तुझ्या रंगाच्या वेळी गोंधळ यावे. आज रंग मांडीला गोंधळ यावे. आज मटवाग जाई गोंधळ यावे. माझे मटवाग जाई गोंधळ यावे. अग रंगाच्या वेळी गोंधळ यावे. तुझा गोंधळ मांडीला गोंधळ यावे. अग रंग मांडीला गोंधळ यावे. आज राज साईल गोंधळ यावे. अग दगडी लोंढ्यात गोंधळ यावे. आज नवीन रायात गोंधळ यावे. आज तुकडं पातळ गोंधळ यावे. आज तुकडं पातळ गोंधळ यावे. आज सगळी का देवा गोंधळ यावे. माझ्या सगळी का देवा गोंधळ यावे. और गोंधळ मांडीला गोंधळ यावे. देवांचा गोंधळ मांडीला गोंधळ यावे. और रंग मांडीला गोंधळ यावे. हे देवी रंग मांडीला गोंधळ यावे. आगो गावाचे देवी गोंधळ यावे. हे माझे गावाचे देवी गोंधळ यावे. तुझा रंग मांडीला गोंधळ यावे. तुझा रंग मांडीला गोंधळाला यावे. अरे साथी वासोला गोंधळाला यावे. अरे साथी वासला गोंधळाला यावे. देवी रंग मांडीला गोंधळाला यावे. तुमचा गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. आज रंगाच्या वेळा गोंधळाला यावे. भोळ्या भक्तांच्या घरी गोंधळाला यावे. ओरे चांद सूर्या गोंधळाला यावे. माझ्या चांद सूर्या गोंधळाला यावे. भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळ मांडीला. तुझ्या रंगाच्या वेळी गोंधळ मांडीला. देवा रंग मांडीला रंग मांडीला. तुमचा रंग भाव केला गोंधळाला यावे. तुझ्या रंगाच्या वेळी गोंधळाला यावे. अरे काशी शिवनाथ हा गोंधळाला यावे यावे. हे देवा रंग मांडीला गोंधळाला यावे. अरे काशी शिवनाथ हा गोंधळाला यावे. ए हा जो काशी शिवनाथ हा गोंधळाला यावे. आज तेहतीस कोटी देवा गोंधळाला यावे. आज तेहतीस कोटी देवा गोंधळाला यावे. तुमचा गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. तुमचा रंग मांडीला गोंधळाला यावे. देवा रंगाच्या वेळा गोंधळाला यावे. देवा रंगाच्या वेळा गोंधळाला यावे. पितांबर सेला विकास कसला बुवा पितांबर सेला पितांबर सेला विकास कसला. अरे फुलाचा झेला फुलाचा झेला मी हाती घेतला. बुवा फुलाचा झेला फुलाचा झेला मी हाती घेतला. आता गोंधळा आले राऊळ आले आपल्या भक्तांना प्रसन्न झाले. रायगडा हरी सलामले चांगभला वावा गोंधळा हे. रायगडा हरी सलामले चांगभला वावा गोंधळा चांगभला हर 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 महादेव. या आपल्या या आपल्या रायगड जिल्ह्यातल्या या जयकार हा देवीचा होतोय जय जयकार. हे दुसरा दिवट्या कवणी हा दुसरा दिवट्या कवणी हे दिवट्या गणू राज रंगाने हे दिवट्या गणू राज रंगाने राज हे पंढरीच्या विठोबाला हा पंढरीच्या विठोबाला हा पंढरीच्या वाटेने हा पंढरीच्या वाटणे हे माडाच्या लावणी माडाच्या ला आषाढा माडाच्या लावणी माडाच्या हे आबीर गुलालाच्या गोण्या, हे आबीर गुलालाच्या गोण्या गुलाला, हे भगत गुलालू दळे गुलाल, हा भगत गुलालू दळे गुलाल, हे देवा तुझ्या मंडपाला, देवा तुझ्या मंडपाला, तुझ्या मंडपाला, हे केळी नारळीचे खांब, नारळीचे हा केळी नारळीचे खांब, नारळी हे मोत्यानी चौक भरीला, हा मोत्यान चौक भरीला, अरे देवा हा घटी सावरीला, हा देव घटी सावरीला, हे छप्पन कोटी देवांचा मेळा, हा छप्पन कोटी देवांचा मेळा, हे देवा तुझ्या दर्शनाला, हे हॉले तुझ्या दर्शनाला, या देवाला आनंद झाला, हा देवाला आनंद झाला, हा संगे सडा घेतला, हा संगे सडा हे आलो भक्ताच्या वाड्याला वाड्याला, आलो भक्ताच्या वाड्याला वाड्याला, ए आलोय भक्ताच्या वाड्याला वाड्याला, आलोय भक्ताच्या वाड्याला वाड्याला, वाड्याला वाड्या, आलो भक्ताच्या वाड्याला वा, हा सारा सतव पायाला पायाला, भक्तांचा सतव पायाला पायाला.